जिल्ह्यासाठी घरकुलांचे मोठे उद्दिष्ट, प्रत्येकाला मिळेल हक्काचे घर, खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी. जिल्ह्यासाठी घरकुलांचे उद्दिष्ट मोठ्या प्रमाणात असल्याने प्रत्येकाला आपल्या हक्काचे घरकुल मिळेल, कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नका, असे आवाहन खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बिरसा मुंडा सभागृहात आयोजित ग्रामीण क्षेत्रासाठी प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत 68,645 लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याच्या वितरणासाठी आयोजित जिल्हास्तरीय कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाला खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेठी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक राहुल गावडे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद पवार, नंदुरबार पंचायत समिती क्षेत्रातील घरकुलाचे पात्र लाभार्थी उपस्थित होते. नंदुरबार जिल्हा हा महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकातील सर्वाधिक घरकुल मंजुरी जिल्हा असून उद्दिष्ट पूर्ण करण्यात पहिल्या क्रमांकावर आहे. या राज्यस्तरीय कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण केंद्रीय मंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या उपस्थितीत बालेवाडी, पुणे येथून घरकुल वाटप कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करण्यात आले. लाभार्थ्यांना कुठल्याही अडचणीत त्वरित प्रशासनाशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार, रसिक गावित.